Vasai तालुक्यातील गिरीज भंडाराळी येथे राहणारी कुमारी जिज्ञा सुजित राऊत हिची युरोपमधील हंगेरी या देशात वर्ल्ड किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2024साठी निवड झाली असून ती करणार भारताचे नेतृत्व. वसई तालुक्यातील गिरीज भंडाराळी येथे राहणारी कुमारी जिज्ञा सुजित राऊत, वय वर्ष 13, ही वसईतील नॉटरडॅम या शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकत असून तिची निवड युरोपमधील हंगेरी देशात वर्ल्ड किक बॉक्सिंग चॅम्पियन 2024साठी झाली असून त्या ठिकाणी ती भारताचे नेतृत्व करणार आहे. जिज्ञा हिने वयाच्या 4 वर्षापासूनच कराटे शिकायला सुरुवात केली. नंतर नंतर ती कराटेमध्ये फारच रमू लागली. बघता बघता कराटे ब्लॅक बेल्ट झाली. नंतर तिला किक बॉक्सिंगमध्ये सुद्धा रुची वाटू लागली. त्यामुळे तिने त्याचा तसा सराव देखील चालू केला. काही महिन्यातच किक बॉक्सिंगमध्ये तिने अथक प्रयत्न करून वयाच्या अवघ्या 9 ते 10 वर्षात इंडियन ओपन आणि नंतर नॅशनलमध्ये चमकदार कामगिरी करून सर्वांनाच दाखवून दिले की जिद्द, मेहनत आणि प्रचंड आत्मविश्वास जर असेल तर यश हे मिळणारच. यामुळेच आपण यशाचा नवा इतिहास निर्माण करू शकतो. त्यासाठी त्या चिमुकलीच्या मागे तिचे आई वडील अगदी ठामपणे उभे आहेत. प्रथम आईचे मन काळजी आणि ममतेने थोडेसे डगमगले, पण जिज्ञाची जिद्द, खेळावरील अपार प्रेम हे सर्व पाहून आई वडिलांना तिचं उज्ज्वल भविष्य खुणावत असल्यामुळे दुसरा तिसरा विचार मनात न आणता तिच्यासोबत ठामपणे उभा राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तिचे कोच सूर्यप्रकाश सर, सागर सर आणि सिद्धार्थ सर ह्यांच्या सल्ल्यानुसार तसेच नॉटरडॅम शाळेचे प्रिन्सिपल आणि टीचर्स यांच्या सहकार्यामुळे आणि मदतीमुळे तिला सराव करण्यासाठी सर्वतोपरी मदत झाली. आता जिज्ञा स्वतः आपल्यासोबत आहे आणि ती आपल्याला काय सांगत आहे ते आता आपण ऐकूया.
जिज्ञा, आमच्या चॅनलतर्फे म्हणजे वसई लाईव्हतर्फे तुला हार्दिक शुभेच्छा. किती वर्षाची असताना तू ह्या खेळामध्ये भाग घेतलास?
मी 5 वर्षाची असताना मी चालू केलं कराटे आणि मग 7-8 वर्षाची असताना मग मी किकबॉक्सिंग चालू केलं.
तुझे कोच कोण आहेत?
माझे कोच सूर्यप्रकाश मुंडापात सर, सागर सर आणि सिद्धार्थ सर आहे.
शाळेमध्ये तुला प्रोत्साहन मिळालं की नाही?
हां, माझे टीचर्स, फ्रेंड्स, आमच्या शाळेतले प्रिन्सिपल ते पण मला खूप मदत करत होते, म्हणजे ऑल the best वगैरे काय काय सांगत होते.
ह्या खेळाची आवड तुला कशी काय निर्माण झाली?
मी लहान असताना माझ्या आईवडिलांनी मला कराटेमध्ये टाकलं. मग 2-3 वर्षानंतर मग मी किकबॉक्सिंग जॉईन केलं. मग त्यानंतर मी कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट झाली आणि मग मी nationals, Indian open, states level वगैरे खेळायला लागली. आणि यावर्षी पुण्याला नॅशनल झालेली, त्यामध्ये मी जिंकली, म्हणून मी वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी सिलेक्ट झाली. माझं स्टेट्स लेवल, नॅशनल लेवल खूप लांब लांब असायचं. मग माझे आईवडील माझ्यासोबत यायचे, मला मदत करायचे, म्हणजे माझं कधी इव्हेंट आहे वगैरे, सगळं पैशांचं वगैरे त्यांनीच बघितलं आणि मला क्लासेसला सोडणं वगैरे, त्याच्यामुळे मी खूप प्रोत्साहन झाले. ते माझं पहिलं स्टेट्स अहमदनगरला झालेलं आणि मी पहिल्यांदा खूप स्टेट्स लेवल खेळत होती. मग माझे एक फॉर्म होता, म्युझिकल फॉर्म आणि वेपन, त्यामध्ये मला गोल्ड मिळाले. पण पॉईंट फायटिंगमध्ये मी फायनल्सला हरली, म्हणून मला सिल्वर मिळालं. आणि मग दुसऱ्यांदा माझं स्टेट्स लेवल परत अहमदनगरला होतं आणि तिथे मी जिंकली पॉईंट फाईटमध्ये आणि सगळ्यामध्ये गोल्ड मिळाले मला आणि मी नॅशनल्सला पोचली. ते इथे कलकत्ताला होतं आणि कलकत्तामध्ये मला 4 गोल्ड मेडल मिळाले. आणि त्यानंतर मग परत माझं स्टेट्स पुणेला होतं, तिथे पण मला गोल्ड मेडल्स मिळाले आणि तिथून मग माझं रांचीला सिलेक्शन झालं आणि रांचीला मला 2 गोल्ड आणि 2 सिल्वर मेडल मिळाले. आणि त्यानंतर यावर्षी माझं पुणेला नाही, अहमदनगरला होतं स्टेट्स, तिथे पण मला गोल्ड मेडल्स मिळाले आणि मग तिथून मग मी माझं पुणेला नॅशनल झालं आणि तिथे मला गोल्ड मेडल मिळाले आणि मी इंटरनॅशनलसाठी सिलेक्ट झाले.
जिज्ञाची किक बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियन 2024 साठी निवड झाल्यानंतर तिचे आई वडील काय मनोगत व्यक्त करत आहेत ते आता आपण ऐकूया.
आपल्या मुलीची निवड हंगेरी इथे होणाऱ्या वर्ल्ड किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये तिची निवड झालेली आहे. तर तुम्ही ह्या विषयाबद्दल तुम्ही काय माहिती द्याल लोकांना?
ती लहानपणापासून ॲक्च्युली कराटेमध्ये 4 वर्षाची असताना तेव्हापासून ती कराटेमध्ये खेळते. किकबॉक्सिंग हे तिने नंतर जॉईन केलं. त्याच्यानंतर तिने ब्लॅक बेल्ट कंप्लीट केलं तिचं आणि त्याच्यानंतर तिने किकबॉक्सिंग ह्या फील्डमध्ये म्हणजे शी बिगिन विथ that आणि त्याच्यानंतर तिला त्याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट डेव्हलप झाला की मला पर्सनली असं वाटतं की ॲट this age अभ्यास आणि किकबॉक्सिंग प्लस कराटे प्लस आमचं ओरडणं, कोचेसचं ओरडणं, हे सगळं हँडल करणं ॲट the age of 12 म्हणजे मला खूप मोठी गोष्ट वाटते. म्हणजे रिलेटेड टू हर मी हे सांगू शकते.
एवढ्या लहान वयात तिने केलेले पराक्रम बघून तिचे काका आशिष राऊत आणि काकी रुचिता राऊत तिच्याबद्दल काय बोलले ते आपण आता ऐकूया.
नमस्कार, मी आशिष राऊत, जिज्ञाचे काका. आज आमच्या राऊत कुटुंबियासाठी अशी अभिमानास्पद गोष्ट आहे की ती आमच्या राऊत कुटुंबियाचे नाव इंटरनॅशनलला जाऊन उज्ज्वल करणार आहे. तसेच आमच्या भंडारी समाजाचे नाव हे वसई तालुक्यापुरत्या मर्यादित न ठेवता ती एका उच्च पातळीवर नेऊन समाजाचे नावसुद्धा उज्ज्वल करणार आहे. आज जे आमच्या सकाळपासून जे मेसेज केले त्याच्यामध्ये आमच्या गिरीज गावातील आमच्या समाजातील लोक तसेच कॅथलिक समाजातील लोक यांनीसुद्धा तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि तिला पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे सर्वांचे आशीर्वाद जिज्ञाला मिळालेलेच आहेत. त्यामुळे मला तरी वाटते की जिज्ञा यशस्वी होऊन पुन्हा आपल्या भारताचे नेतृत्व तिकडे करणार आहे आणि आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यासाठी जिज्ञाला मी शुभेच्छा देतो आणि तिला पुढील वाटचालीसाठी पण हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रुचिता आशिष राऊत, मी जिज्ञाची काकी आहे. तर आम्हाला म्हणजे खूप असा अभिमान आहे की किकबॉक्सिंग वर्ल्डसाठी ती इकडे चाललेली आहे इंटरनॅशनलला. तर खरंच म्हणजे तिकडे जाऊन सुद्धा ती खूपच छान परफॉर्म करेलच आणि तिने याआधी सुद्धा केलेलंच आहे. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की जिज्ञा तिकडून येताना सुद्धा गोल्ड घेऊनच येणार आहे. तर आमच्या सर्वांच्या तिला खूप खूप शुभेच्छा. अशीच पुढे मोठी होत राहा. तर खूप खूप शुभेच्छा, ऑल the best.
तिच्या आजी आजोबांना बोलताना अश्रू अनावर झाले, कारण इवलीशी माझी पोरी आज साता समुद्रापलीकडे जाऊन आमच्या वसईच्या नावाचा झेंडा मोठ्या गर्वाने आणि अभिमानाने तेथे फडकवत आहे असं बोलताना आजीच्या कंठातून शब्द बाहेर पडत नव्हते. तिचे आजी आजोबा तिच्याबद्दल काय बोलतात ते आता आपण ऐकूया.
नमस्कार, मी भारती भालचंद्र राऊत. जिज्ञा माझी नात आहे, मुलाची मुलगी. ती लहानपणापासून कराटे आणि तिला कराटेच पाहिजे असते. तिने खूप म्हणजे मेडल मिळालेले आहेत तिला. तसेच तिच्या आईवडिलांनी सुद्धा, मम्मी पप्पांनी खूप कष्ट घेतले. मम्मी पण म्हणजे कॉलेजला जाऊन क्लास करून तिला पोचवणं, तिला घेऊन येणं, पप्पा पण कामावरून जाणार, तिला घेऊन येणार, म्हणजे त्यांच्याच कष्टाचं श्रेय तिने म्हणजे फळ दिलेलं आहे आणि तिने तशी म्हणजे मेहनत पण करून यश मिळवलेलं आहे. आणि आता ती पुढे जाणार आहे हंगेरीला, तिथे पण तिला यश मिळू दे ही आमची शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा म्हणजे.
आपण कितीही मोठे होऊ, परंतु आजी आजोबांच्या नजरेत आपण छोटेच असतो आणि ही तर अगदी छोटी. तिच्यावरील अगणित प्रेम प्रत्येक शब्दांतून जाणवत होतं. आज या प्रसंगी आजी आजोबांचा आनंद गगनात मावेना. अशा आनंदात देखील यशाचे मूल्यांकन न करता किंवा यशाने किती उंची गाठली हे न बघता फक्त झालेला आनंद व अभिमानाने बोलत होते आजी आजोबा. ते पुढे काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. या सर्व नातेवाईकांच्या शुभेच्छा, प्रेम, त्याचबरोबर संपूर्ण वसईकरांच्या शुभेच्छाची शिदोरी सोबत घेऊन आता एका नव्या पराक्रमाच्या ओळखीकडे आणि नव्या प्रवासाकडे निघालेल्या आपल्या ह्या जिज्ञाला स्पर्धेच्या युगात स्वतःची निर्भीड ओळख करून भारताचा झेंडा उंचावण्यासाठी लाख लाख शुभेच्छा. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह श्री मोझेस डिसुजा, वसई.